नमस्कार मंडळी, तर रामकृष्ण हरी. तर आम्ही चाललो आहे आमच्या येथील परिसरातील महादेवाचं बाळेश्वर या ठिकाणी. तर हे ठिकाण तुम्ही कुठे आहात म्हणाल तर हे आहे sangmner येथे. आणि बघा सर्वजण पिकअपमध्ये बसले आहेत आणि तुम्हाला हा आमचा डोंगर दरीतून जाणारा हिरवागार झाडीतला रस्ता दिसत असेल. तर हा पावसाळ्यामध्ये पाणी वाहत असल्यामुळे हा रस्ता जास्त खडबडीचा होतो आणि गाड्यांची ये जा पण चालू जास्त असते श्रावण महिन्यामध्ये. जसे तुमचे महाबळेश्वरचे थंड हवेचे ठिकाण, तसेच आमचे हे sangmner येथील बाळेश्वर थंड हवेचे ठिकाण आणि जागृत पण देवस्थान आहे बरं का. डोंगरामधून असा रस्ता छानपैकी जातो आणि मस्त निसर्गरम्य असा परिसर आहे. एकदा आले तर या निसर्गसृष्टीचा अवश्य आनंद घ्या. आम्ही तर दरवर्षी येथे येतोच, पण तुम्ही पण कधीतरी या. आमच्या येथून तर हे ठिकाण खूप जवळ आहे. तुम्ही जर कधी आलात तर आम्ही नक्कीच तुम्हाला भेट देऊ. पण त्याआधी तुम्ही आमच्या या निसर्ग पर्यटन स्थळ आणि महादेवाचं मंदिर म्हणजे बाळेश्वर देवस्थानला अवश्य भेट द्या. लहान मुलांची सोमवारी येथे फार गर्दी असते बरं का. लहान मुलं, मोठी माणसे, ज्याला जसं जमेल तसे ते ज्याच्या त्याच्या भावनेने पायी, गाडीवर कोणी कसं येतं, पण येथील परिसराला भेट नक्की देऊन जातात. तर पहा आम्ही आलो आहे जवळजवळ दुतर्फा झाडी आहे, जवळजवळ बाळेश्वरच्या पायथ्याशी आलो. इथून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावर देवस्थान आहे. सर्वजण आम्ही पिकअपमधून उतरून तुम्हाला हा परिसर दाखवत आहे. बघा हा मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आहे. छान निसर्गात छान वातावरण असं आहे. बघा सौंदर्याचा अनोखा मेळावा आहे म्हणजे बाळेश्वर आमच्या येथील उंच ठिकाण आहे आमच्या येथील सर्वात. तर बघा उतरल्यावर मंदिरात जाण्याआधी हातपाय धुण्यासाठी गर्दी जमते. तर पहा येथील तुम्हाला पठारावरची विहीर पण दिसेल, येथे कायम पाणी असते बरं का. तर बघा ज्याला खरेदी करायची त्यांनी केली, ज्याला हातपाय धुवायचे त्यांनी धुतले आणि देवाचे दर्शन घेऊन थोड्याच वेळात सर्वजण परतीच्या प्रवासाला पण निघाले पेढे वगैरे घेऊन.
व्हिडिओ तयार करा.
तर देवाचे पेढे तुम्ही पण खायला या आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक सबस्क्राईब जरूर करा. Tata bye bye.
नमः शिवाय.